नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील विस्तार अधिकारी जगदाळे यांच्या सेवानिवृत्ती व अमिष्ट चिंतन समारंभ संपन्न. डहाणू तालुक्यातील विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती डहाणू यांच्या महाराष्ट्र शासनाचे प्रसिद्ध तेहतीस वर्ष सेवेनंतर शासकीय सभेतून जून तीस रोजी सेवानिवृत्त झाले असल्याने आज दिनांक दोन जुलै बुधवारी दुपारी यांच्या सेवानिवृत्त व अभिष्टचिंतन समारंभ करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी श्री पांडुरंग निवृत्ती जगदाळे यांना उपस्थित मान्यवर व सर्व पदाधिकारी, त्यांचे गावातील नातेवाईक, मित्रपरिवार, सरपंच, उपसरपंच यांचे उपस्थितीत विस्तार अधिकारी पांडुरंग निवृत्ती जगदाळे हे सर्वात पहिले डहाणू तालुक्यातील विवडवेडे महालक्ष्मी ग्रामपंचायत गावातील ग्रामसेवक म्हणून पदभार सांभाळला. त्यानंतर ग्रामविकास अधिकारी म्हणून व दोन वर्ष विस्तार अधिकारी कृषी म्हणून यांना डहाणू तालुक्यात पदभार देण्यात आले होते. यांनी सच्चाई व इमानदारीने शासनाची व ग्रामस्थांची सेवा केल्याने दिनांक जून तीस रोजी निवृत्त झाल्याने दोन जुलै बुधवार रोजी यांच्या निरोप समारंभ ठेवण्यात आले होते. यावेळी डहाणू तालुक्यातील पंचायत समिती पद्मश्री जिव्या सोमा मसे सभागृह हॉलमध्ये ठेवण्यात आले होते. पहिल्यांदाच निरोप समारंभासाठी इतके लोक होते की सभागृह कचाकच भरून सुद्धा बाहेर गर्दी होती. यावेळी तालुक्यातील गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, त्यांचे चाहते, गावावरून आलेली म्हणजे धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिकहून आलेले नातेवाईक, बहुसंख्य पाहुणे निरोप समारंभासाठी त्यांनी पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाळा देऊन अभिनंदन केले. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
कोकणात. तर माझ्या मला असं वाटतं की ही खूप मोठी गोष्ट आहे की आपला भाग सोडून दुसऱ्या भागात जाणं आणि तिथे राहणं, आणि मेन म्हणजे तिथे ना राहण्याची खाण्याची सोय सुद्धा व्यवस्थित नव्हती. अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांना डहाणूमधलं विवळवेढे या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून रुजू झाले ते. त्यानंतर त्यांनी चारोटी आणि दहाळे या ठिकाणी दुर्गम भागात त्यांनी आठ वर्ष घालवले. त्यानंतर उमरोळीला काही वर्ष घालवले आणि कामावर असताना त्यांचं कार्य इतकं नीट आणि क्लीन होतं की त्याचं त्यांना एक काय म्हणतात पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना पुरस्कार भेटलेला आहे दोन हजार पाच आणि सहा या वर्षी. आदर्श ग्रामसेवकाचा पण पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. त्यानंतर त्यांनी असं नाही की कामाच कामावरतीच फोकस केलं, कौटुंबिक जबाबदाऱ्या असतील, सामाजिक जबाबदाऱ्या असतील, त्याही त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडल्या. मला चांगलं शिकवलं, वेळोवेळी शिक्षणासाठी सपोर्ट केला, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सपोर्ट केलाय मला. खूप आनंद आहे मला याचा. <laughs> आणि त्याचं श्रेय म्हणून मी डॉक्टर झाले, माझ्या पायावर उभी आहे आज. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तशी माझी आई नेहमी त्यांच्या पाठीशी उभी होती. तिने घरातली कामगिरी निभावली, त्यांनी.
जशी बाहेरची निभवली तशी त्यांनी घरात कामगिरी निभवली. शेवटी मी एवढंच म्हणते, <laughs> जास्त काही बोलता येत नाही मला, पण मी एवढंच सांगते की त्यांनी रिटायरमेंटला निगेटिव्हली न घेता आता इथून पुढे त्यांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं, आहाराकडे लक्ष द्यावं, देवभक्ती करावी, <laughs> फिरायला जावं आणि बस एवढंच. आणि जसं मला इकडे त्यांनी सपोर्ट केला तसं मला तिकडे जिकडे मी म्हणजे आता घोटीत मला दिलेलं आहे तिकडे माझे हे बसलेले आहेत अखिल भारतीय कुंभार समाजाचे अध्यक्ष आहेत ते महाराष्ट्राचे, तेही मला खूप सपोर्ट करतात प्रॅक्टिससाठी, म्हणजे खूप सपोर्ट आहे त्यांचा. आमच्या सासूबाई आहेत, आत्या आहेत, त्यांचाही खूप सपोर्ट आहे. आता त्यांनी माझी एवढीच इच्छा आहे वडिलांनी की त्यांनी आता नातवंड सांभाळावेत, व्यवस्थित जगावं शांतपणे. रोज रोज सारखं रोज सारखं आता काही कटकट नसणार आहे की हा मला आता चला आता मला लोकल पकडायची आहे, मला आता पटापट जायचं ऑफिसला सही करायची आहे, असं काही टेन्शन नसणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी निवांतपणे चालावं.
डहाणू तसेच सहाय्यक गट विकास.